अक्षस्त्रकपरशुगदेषु कुलीशं पद्मं धनुः कुण्डिकां दण्डं शक्तिमसिञ्च चर्मजलजं घण्टां सुराभाजनं शूलं पाशसुदर्शने च ददतीं हस्तैः प्रवालप्रभां सेवे सैरिभमर्दिनीमिह महालक्ष्मीं सरोजस्थिताम्. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. महालक्ष्मी माता की जय. मंडळी नमस्कार. आज श्री महालक्ष्मी मातेच्या स्वरूपाविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. मातले दैत्य तव भारी सज्जनास पीडा करीती. मातले दैत्य तव भारी सज्जनास पीडा करीती. कोल्हासुर महिषनी आदी भारभूत भूला होती. तापसी यज्ञवेत्यांचे यज्ञयाग उधळून देती. देवधर्म नुरला कोठे गोद्विजास भय हो मोठे. भारभूत जीवन वाटे गोरूप घेऊनी धरणी ब्रह्म्याच्या भेटी येते. गोरूप घेऊनी धरणी ब्रह्म्याच्या भेटी येते. श्री क्षेत्र करवीर हे महालक्ष्मीचं अत्यंत आवडतं ठिकाण आणि या महालक्ष्मी मातेच्या स्वरूपाबद्दलच वर्णन केलं जात आहे. या भूतलावर अशी परिस्थिती आली एकदा की सगळे दैत्य उन्मत्त झाले आहेत मंडळी. कोल्हासूर नावाचा मोठा राक्षस आहे, दैत्य आहे, तो सुद्धा उन्मत्त झालेला आहे. आणि ह्या सगळ्या दैत्यांच्या उन्मत्तपणामुळे, या सगळ्या दैत्यांच्या त्रासांनी, त्यांच्या होणाऱ्या सततच्या लढायांमुळे सामान्य जनता अगदी पिचून गेली आहे. प्रत्येकाला या दैत्यांचा भार सहन होईनासा झालाय आणि धरणी माता तर अगदी खचून गेली आहे या सगळ्या दैत्यांच्या भाराने. आणि त्यामुळे अतिशय दुःखी झालेली धरणी माता गाईचं रूप तिने घेतलंय, ब्रह्मदेवांकडे ती आली आहे. ब्रह्मदेवांना सांगितली आपली व्यथा. ब्रह्मदेव म्हणतायत की आई अगं हे तर क्षेत्र माझ्याकडे नाही आहे, पण म्हणाले चल आपण श्रीहरी महाविष्णूंच्याकडे जाऊ. आणि धरणी मातेला सोबत घेतलंय ब्रह्मदेवांनी. जाता जाता इंद्रदेवांकडे गेले, भगवान भोलेनाथांकडे गेले, सगळ्या देवाधिदेवांना आपल्या सोबत घेतलंय आणि सगळ्या देवाधिदेवांना सोबत घेऊन क्षीरसागराच्या तीरावर श्रीहरी महाविष्णूंकडे आले आहेत. क्षीरसागराच्या तीरावर शेषासनावर पहुडलेली भगवान श्रीहरी महाविष्णूंची प्रसन्न मूर्ती.
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. मंडळी, श्रीहरी महाविष्णूंची स्तुती केली आहे आणि त्यांना प्रसन्न करून घेतलंय. भगवान श्रीहरी महाविष्णू प्रसन्न झाले आहेत आणि सगळ्या देवाधिदेवांची विचारपूस करतायत. तेव्हा धरणी मातेनं आपली व्यथा भगवंताला सांगितली आहे. धरणी मातेची व्यथा ऐकली देवांनी आणि ब्रह्मदेवांना म्हणतायत श्रीहरी विष्णू की म्हणाले, देवा अहो मागे सुद्धा एका एका वेळी अशी परिस्थिती उद्भवली होती की मी या अतिशय दुष्ट अशा दैत्यांचा वध करण्याचा प्रयत्न केला होता. महिषासुराला मारण्याचा सुद्धा मी प्रयत्न केला होता, पण माझ्याच्याने तो मारला गेला नाही. आणि याचं कारणच हे आहे, कारण आपल्या शक्तीच्या कह्यात न येणारा हा महिषासूर, कोल्हासूर ही आधी हे सगळे दुष्ट दैत्य आहेत. आणि त्यामुळे म्हणाले याच्यावर एकच पर्याय आहे, या सगळ्या संकटातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे, आणि तो म्हणजे असा आहे की महालक्ष्मी मातेनं जर आपल्या सगळ्या आयुधांमधला एक एक अंश तुम्हा सगळ्या देवांच्या शक्तींना जर अर्पण केला आणि आपल्यातल्या शक्तीचा सुद्धा एक एक अंश जर महालक्ष्मी मातेनं तुम्हाला सगळ्या देवांना तुमच्या शक्तींना दिला आणि त्या सगळ्या शक्ती जर एकत्र आल्या तरच या दुष्ट कोल्हासुराचा वध आपण करू शकतो. आणि हा पर्याय जेव्हा श्रीहरी महाविष्णूंनी सांगितला, सुचवला, तेव्हा सगळ्या देवाधिदेवांनी त्या महालक्ष्मी मातेची प्रार्थना करायला सुरुवात केली, तिची विनंती करायला सुरुवात केली, तिचा धावा करायला सुरुवात केली, तिला बोलवायला सुरुवात केली. दारू घडबये दारू घडबये दारू घडबये दारू घडबये दारू घड अंबे दारू घडबये पंढरपूर निवासिनी दारू घडबये माहुर लक्ष्मी दारू घडबये कोल्हापूर लक्ष्मी दारू घडबये कोल्हापूर लक्ष्मी दारू घडबये तुळजापूर लक्ष्मी दारू घडबये दारू घडबये दारू घडबये दारू घडबये दारू घडबये. नमो निर्गुण निराकार मूळ आदि माया तू साकार घेऊन दहा अवतार करी दुष्टांचा संहार आई दारू घडबये दारू घडबये पंढरपूर निवासिनी दारू घडबये माहुर लक्ष्मी दारू घडबये कोल्हापूर लक्ष्मी दारू घडबये तुळजापूर लक्ष्मी दारू घडबये दारू घडबये दारू घडबये दारू घड अंबे दारू घडबये.
धावा करायला सुरुवात केली की आई उन्मत्त ही सिंहासने चिरफाडण्या सामर्थ्य दे, निर्दाळण्या या दैत्य झुंडी अंबिके वरदान दे, जगदंबिके वरदान दे, जगदंबिके वरदान दे. आई आता कसंही कर, पण या संकटातून आता तूच आम्हाला बाहेर काढ, या संकटातून आता तूच योग्य मार्ग आम्हाला दाखव. आणि मंडळी तुम्हाला सांगते, जणू काही या सगळ्यांचा हा आर्त टाहो, ही आर्त हाक महालक्ष्मी मातेनं ऐकली, जगदंबिकेनं ऐकली आणि तिने आपल्या तेजातला एक एक अंश काढून या सगळ्या देवाधिदेवांच्या शक्तींना समर्पित केलाय. आपली एक एक आयुध काढून त्यांना समर्पित केली, त्यांना अर्पण केलेली आहे आणि त्यांना सांगितलं की या सगळ्या आयुधांनिशी, या सगळ्या तेजानिशी आता आपण सगळ्या जणी एकत्र येऊयात आणि या दुष्ट शक्तीचा नाश करूयात, या दुष्ट शक्तीचं निर्दालन करूयात. आणि मग महालक्ष्मी मातेच्या तेजातून एक एक अंश बाहेर पडलाय, तिच्या शस्त्रातून, आयुधांमधून एक एक अंश बाहेर निघालाय आणि त्या सगळ्या देवाधिदेवांच्या शक्तींमध्ये तो समर्पित झालाय, विलीन झालाय. आणि मग या महालक्ष्मी मातेचं तेज सगळ्या देवाधिदेवांच्या शक्तींना मिळालंय, सगळ्या देवांच्या शक्ती एकत्र आल्या आहेत महालक्ष्मी मातेसहित. आणि या सगळ्या शक्ती एकत्र येऊन या सगळ्यांची मिळून एक महाशक्ती, एक पराशक्ती, एक दुर्गा शक्ती निर्माण झाली आहे. आणि मग या शक्तीने मिळून त्या कोल्हासुराचा, दुष्ट दैत्याचा वध केलाय, त्याचं निर्दालन केलाय, त्याचा समूळ विनाश केलाय आणि सगळ्यांना आनंदी आनंद झालाय. पण कोल्हासुराचा विनाश केला, पण या कोल्हासुराने जाता जाता देवीला असा वर मागितला की आई मला मान्य आहे की मी खूप वाईट कार्य केली आहे, मी खूप वाईट कृत्य केली आहे, पण माझी एकच विनंती आहे की मी गेल्यानंतर सुद्धा माझं नाव या क्षेत्राला देण्यात यावं. आणि त्या कोल्हासुराच्या नावावरून आज करवीर क्षेत्राला कोल्हापूर असं नाव मिळालंय मंडळी. आणि ह्या कोल्हापुरात महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली या तीन स्वरूपात जगदंबेचं वास्तव्य आहे, देवीचा निवास तिथे आहे असं मानलं जातं. असं म्हटलं जातं की एकदा भगवान शंकर आणि महादेवी यांच्यामध्ये स्थानाच्या श्रेष्ठतेवरून वाद झाला, तेव्हा विष्णूंनी तराजू आणलाय आणि दोन्हीही क्षेत्र त्या तराजूच्या पारड्यात तोलली आहेत आणि त्यातही करवीर क्षेत्राचं पारडं जड होऊन खाली गेलंय आणि करवीर क्षेत्राचा महिमा सगळ्यांना लक्षात आलाय. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे मंडळी की कुठल्याही दुष्ट शक्तीचा जर विनाश व्हायचा असेल, कुठलीही दुष्ट शक्ती जर आपल्याला समूळ नष्ट करायची असेल तर एकत्र येणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, संघटित होणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि म्हणून संघशक्ती कलौयुगे, या कलियुगामध्ये संघटन किती महत्वाचं आहे, संघटन शक्ती किती महत्वाची आहे, एकात्मता किती महत्वाची आहे. कुठलंही जर कार्य करायचं असेल, आपल्याला ती गोष्ट माहिती आहे सगळ्यांना की जेव्हा त्या शेतकऱ्यांनी आपल्या चारही मुलांना एक एक काडी दिली आणि मोडायला सांगितली ना, तेव्हा ती पटकन मोडली गेली. पण जेव्हा चार काड्यांचा जुडगा एक एक मोळी एकेकाच्या हातात दिली आणि मोडायला सांगितली, तेव्हा मात्र ती कुणालाही मोडता आली नाही. हे एकात्मतेचं महत्व आहे. एक छोटीशी गोष्ट तुम्हाला याच्याकरता सांगते की एक एकत्र येणं किती महत्वाचं आहे. एक गायक होता, तो रोज साधना करायला म्हणून जंगलात जायचा, अरण्यात जायचा, तिथे आपल्या गाण्याचा रियाज करायचा. त्याच्याबरोबर मृदंगवादक होता, तो मृदंगवादकही त्याच्याबरोबर जायचा. रोज दोघांनी जावं, तिथे रियाज करावा, साधना करावी, तपश्चर्या करावी. झालं असं की आठ एक दिवस त्याची गाण्याची साधना पूर्ण झाल्यानंतर नवव्या दिवशी त्याच्या असं लक्षात आलं की जेव्हा त्याची गाण्याची साधना पूर्ण झाली ना, तेव्हा डोळे उघडल्यानंतर एक छोटंसं बकरीचं पिल्लू त्याच्या समोर आलेलं होतं. त्याला खूप आश्चर्य वाटलं की हे बकरीचं पिल्लू माझ्या पुढे कसं काय उभं आहे, पण असेल, जंगलच आहे तर प्राणी तर येणारच, म्हणून त्याने दुर्लक्ष केलं. पण तुम्हाला सांगते, दुसऱ्या दिवशी ते काल आलेलं बकरीचं पिल्लू आपल्या बरोबर आणखी पाच पिल्लांना घेऊन आलं होतं. आज त्या गायकाला आणखी जरा आश्चर्य वाटलं. तिसऱ्या दिवशी पाच बकरीच्या पिल्लांची दहा बकरीची पिल्लं झालेली होती. चौथ्या दिवशी पंधरा, पाचव्या दिवशी वीस आणि थोड्या दिवसांनी पन्नास साठ छोटी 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 बकरीची पिल्लं त्या गायकासमोर हजर झालेली होती. त्या गायकाला राहवलं नाही आणि त्यांनी पहिल्या दिवशी आलेल्या त्या छोट्याशा बकरीच्या पिलाला न राहून विचारलं की बाबा रे, तुला माझं गाणं इतकं आवडलं का रे की तू पहिल्या दिवशी एकटा आला आणि त्यानंतर आज तुझ्या या इतक्या सवंगड्यांना घेऊन आलायस. तेव्हा त्या बकरीच्या पिलानं जे उत्तर दिलं ना मंडळी, ते तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवावं असं उत्तर आहे. ते बकरीचं पिल्लू म्हणालं, अहो म्हणाले, तुमच्या या गाण्यातलं मला अकाठो काही कळत नाही, पण म्हणाले तुम्ही हा जो तुमच्या बरोबर मृदंग वादक आणलाय ना आणि ह्यानी ह्याच्या बरोबर जो मृदंग आणलाय ना, त्या मृदंगाला माझ्या आईचं चामडं बसवलंय हो. माझ्या आईला यांनी निर्दयीपणे मारलं, तिची हत्या केली, तिचा छळ केला, तिच्यावर अनेक प्रकारांनी अत्याचार केले, जुलूम केले आणि तिला अत्यंत यातना देऊन तिचं चामडं सोलून या मृदंगावर या गायकानं या वादकानं बसवलंय. आणि जेव्हा या मृदंगावर या मृदंग वादकाची थाप पडते ना, तेव्हा मला माझ्या आईची आर्त हाक त्यातून ऐकू येते आणि ती मला एकच सांगते की बाळा, माझ्यावर जो अन्याय झालाय ना, माझ्यावर या लोकांनी जो अत्याचार केलाय ना, त्याचा प्रतिशोध तुला घ्यायचा आहे आणि त्याकरता तू एकटा राहून चालणार नाही, त्याकरता तुला सगळ्यांना एकत्र आणावं लागेल. सगळ्यांना एकत्र आणून एकात्मतेची शक्ती तुला उभी करावी लागेल, तेव्हा माझ्यावर झालेल्या अन्यायाचा प्रतिशोध तू घेऊ शकशील.
मंडळी, एका प्राण्याला जर हे लक्षात येऊ शकतं तर तुम्ही आम्ही तर हाडामासाची बनलेली माणसं आहोत आणि आपल्या आईवर म्हणजे या भारत मातेवर आज दहाही दिशांनी अनंत आक्रमण होत आहे. संस्कृतीचं आक्रमण, वस्त्राचं आक्रमण, नंतर खाद्य संस्कृतीवरचं आक्रमण, वेशावरचं आक्रमण, विवाह संस्कृतीवरचं आक्रमण, अनेक प्रकारांनी आपल्या संस्कृतीवर, आपल्या भारत मातेवर ही आक्रमण होत आहेत. मग एका बकरीच्या पिलाला जर समजू शकतं की आपल्या आईवर होणाऱ्या अन्यायाचा प्रतिशोध आपल्याला घ्यायचा आहे तो एकत्र येऊन, तर मग आपल्याला तर हे कळायलाच हवं ना मंडळी. आणि म्हणून त्याकरता या शक्तीच्या उत्सवाच्या निमित्ताने आपण पुन्हा ही एकात्मतेची शक्ती जागृत करूयात, एकत्र येऊयात आणि त्या निमित्तानं महालक्ष्मी मातेचं स्मरण करून हा नवरात्रोत्सव साजरा करूयात. धन्यवाद.
जाऊया गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.